फ्राई के लिए कांदा मशीन.
ये पिज्जा ओवन है.
इसका क्या प्राइस होगा? यूज होता है केक के लिए.
केक के लिए रहता है ना.
अच्छा, मध्ये गरम खाता का?
हाँ, गरम पाणीपुरीचं मटकी आहे.
अच्छा, पाणीपुरीसाठी बुफेचा सेट आहे ना, 2.5 लिटरचा आहे बघा.
2.5 लिटर आहे.
स्टील 50 रुपये किलो.
हां, 170 रुपयाला कमल स्टँड.
एक दिवा आहे, दिवा. हा हा कसा पडतो?
याचा आवाज आता आहे.
हा, याचा आवाज फिरतो ना?
हां,
म्हणजे बऱ्याच जणांकडून आम्हाला असं ऐकायला मिळालं की या ठिकाणी वस्तूची क्वालिटी चांगली असते.
हा.
यावं, अवश्य यावं विवर.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian एक प्रवास. मित्रांनो, आज मी आलो आहे जनता मार्केट तुर्भे येथे आणि इथे ना होलसेल स्टीलची बरीच सारी दुकानं आहेत. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये लागणारे जे साहित्य आहे किंवा छोटासा व्यवसाय करायचा असेल तर तेच आपण या व्हिडिओमध्ये आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. आणि होलसेल दरात आणि जे काय आहे ते एकदम डिस्काउंटेड रेटमध्ये मिळणार आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघा. चला आपण आज जाऊया आणि पाहूया आपल्याला इकडे काय काय पाहायला मिळतं. Let's go. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. खेतान.
केदार. ची काय किंमत असेल?
किंमत आहे 4000 रुपये त्याचे.
4000 रुपये. आणि हे वाला?
हे 3000 रुपयाला.
अच्छा, हे वाला 3000 आणि हे 4000. अच्छा, हे दुधासाठी लागतात ते.
दुधासाठी.
आणि हे वाला कशासाठी म्हणालास?
ते वडापाव कोण.
वडापाव काउंटर. अच्छा अच्छा. आणि हे कितीला आहे?
16,000.
16,000. असं बनवून वगैरे पण मिळतं का?
भेटणार ना, बनवून वगैरे सगळं भेटणार.
अच्छा, बनवून पण मिळतं. अच्छा, आणि त्यानंतर मग हे काय?
हे सुरमा मशीन आहे.
अच्छा, हा, बरोबर बरोबर, राईट राईट. आणि याची काय किंमत आहे?
30,000.
30,000. अच्छा, आणि यामध्ये छोटी मोठी साईज पण मिळेल?
सगळं आहे, छोटी मोठी सगळं आहे.
अच्छा, आणि हे काय? हे मोमोजसाठी आहे.
हे मोमोसाठी आहे, स्टीमर.
मोमोजसाठी स्टीमर आहे. आणि याची काय किंमत आहे?
हां, हे 1200 रुपये.
1200 रुपये. अच्छा, वा. आणि यामध्ये असे छोटे मोठे सर्वांमध्ये अवेलेबल आहे.
हा, मोठे पण आहे, लहान पण आहे, याच्यामध्ये सगळं साईज आहे.
अच्छा, घेणार तशी जशी पाहिजे. आणि त्यानंतर मग हा शेगडी आहे.
हा शेगडी आहे, टॅबल टॉप शेगडी.
अच्छा, हा बघू शकता मित्रांनो. आणि याची काय किंमत आहे?
4000 रुपये.
4000 रुपये.
हे हाईटवाली शेगडी.
अच्छा, ही हाईटवाली शेगडी आहे बघा. वा,
नाही, हे बनवून भेटते ना.
बनवून भेटतं. अच्छा, म्हणजे जास्त करून जे व्यवसाय, छोटा व्यवसाय ज्यांना करायचा आहे त्यांच्यासाठी खूप हेल्पफुल आहे.
हां, साठी आहे.
शेगडीच आहे ना? शेगडी.
हां,
अच्छा, शेगडीच आहे. आणि त्यानंतर मग
हे कुकर आहे मोठं हॉटेलसाठी, 30 लिटरचा.
हॉटेलसाठी कुकर. अच्छा, यामध्ये काय बनतं?
काय पण बनव, बटाटा वगैरे.
काय किंमत आहे?
हे 4600 का आहे. सगळं हॉटेलसाठीच आहे पूर्ण.
हे सर्व हॉटेलसाठी आहे.
हे इडली कुकर आहे.
हा इडली कुकर आहे ना?
हा, हॉटेलसाठी.
हा, हॉटेलसाठी. अच्छा, आणि याची किंमत काय असेल?
2200 रुपयाला.
2200 रुपये. आणि हे शेगडी?
इकडे 2500 रुपये.
2500 रुपयाला. अच्छा, हे बघा इकडे पण तेच आहे, शेगडी आहेत वेगवेगळी. आणि हे
हे बॅन मॅरी है, गरम सब्जी वगैरह गरम रखने लिए.
अच्छा, हा हा, जे आपण मेस वगैरे पाहतो ते लोक जे भाज्या ठेवतात ना, तर यामध्ये गरम खातं का?
हाँ, गरम.
अच्छा, हे बघा एवढा स्पेस आहे. बघा भाजी सगळ्या प्रकारच्या 2-3 प्रकारच्या भाजी, डाळ वगैरे ठेवतात ना, ते सर्व इकडे.
इलेक्ट्रिक.
याची काय किंमत आहे?
ह्याचं 5800.
5800. आणि हे इलेक्ट्रिकवर चालतं का?
इलेक्ट्रिक.
अच्छा, वा, सुंदर आहे. हे मी फर्स्ट टाइम पाहिलं, इकडे मिळतं आहे.
सगळं भेटते.
हां, राईट. आणि हे हे डीप फ्राय, ह्याची काय किंमत आहे?
हे डीप फ्रायर. 3500 आहे, 4500 आहे.
3500. अच्छा, फ्रेंच फ्राईज, समोसा हे सगळं यामध्ये बनवू शकता. हे गोळासाठी आहे का?
हां, गोळा मोठा.
हा, गोळा मशीन आहे बघा इकडे. राईट.
हे टेबल टॉप आहे स्टीमर.
आणि राईट, हे पण तेच आहे ना, इलेक्ट्रिक फ्राय छोट्या मोठ्या साईजमध्ये उपलब्ध आहे.
हां, तेच तेच इलेक्ट्रिक.
आणि हे काय बार्बेक्यू आहे का?
बार्बेक्यू.
हां, बार्बेक्यू आहे बघा. वा, ह्याची काय किंमत आहे?
2500 रुपयाला आहे.
2500 रुपये. आणि हे काय आहे?
हे 3500ला.
आणि हे काय आहे?
हे हॉटेलसाठी आहे, ड्रम आहे.
अच्छा, ड्रम आहे. अच्छा, आणि असे मोठमोठे आहे ना असे, हे पण आहेत बघा.
हां, सगळं आहे, झारा वगैरे तळायला वगैरे, डब्बू आहे, पलटा सगळं आहे.
हा, झारा पलटे जसं पाहिजे तसं घेऊ शकता. आणि त्यानंतर इकडे हे काय आहे हे दादा?
हे गोळा मशीन आहे, आईस प्रेशर.
Ice crusher. अच्छा, आईस क्रश करण्यासाठी. ओके. आणि त्यानंतर मग इकडे जर आलो आपण,
बाकी लहान मोठी पाहिजे सिगरेट ते पण आहे आपल्याकडे.
लहान मोठी पाहिजे तर शेगडी. आणि ते काय आहे, दोन मटके दिसत आहेत ते पाणीपुरीसाठी.
हे पाणीपुरीचं मटके आहे.
अरे वा, जर कुणाला जर पाणीपुरीचा जर बिझनेस करायचा असेल ना, त्यांच्यासाठी पण मस्त आहे बघा इकडे. आणि याची काय किंमत असेल? हे दोन 550, 600 रुपये.
550, 650, लहान मोठ्या दोघी आहे, साईजवर आहे.
अच्छा, आणि हे पण शेगडीच आहे.
हो,
वा, आणि हे मोठे मोठे टोप आहेत का?
मोठं मोठं टोप हॉटेलसाठी लागते ना, घरीसाठी, हॉटेलसाठी.
अच्छा, वा. आणि हे बघा हंडी पण आहे, बिर्याणीसाठी लागते ती.
हां, हे टाकी आहे पाण्याची.
हे सगळं पाण्याची टाकी आहे. आणि आतमध्ये बघूया आपल्याला काय काय पाहायला मिळेल. तर आतमध्ये आहे ना खूप मोठं शॉप आहे, बघू शकता.
मोठा मोठा पतीला आहे.
खूप मोठं शॉप आहे, सर्व काही उपलब्ध आहे. तर इकडे बघूया आपण.
ये सीख है कबाब वगैरह के लिए.
अच्छा, हा कबाबसाठी शीख आहे इकडे, पैठ आहे, बरोबर बरोबर.
ये पलटा है, कार्यक्रम वगैरह फंक्शन वगैरह के लिए रहता है.
आणि इकडे मोठे मोठे नाईफ वगैरे पण आहे.
नाईफ वगैरह सगळं आहे.
आणि आणि हे सर्व हॉटेलसाठी आहे बघा.
हे सगळं हॉटेलसाठी प्लेट आहे.
आणि हे कसं आहे रे?
हे बुफे सेट.
बुफेचा सेट आहे ना? हा कसा आहे?
हे 2500 रुपयाला आहे.
2500 रुपयाला एक. अच्छा, हा कसला आहे म्हणजे ब्रास आहे?
ब्रास.
ब्रास आहे. अच्छा, प्लेट्स आहे.
दूसरी प्लेट ही है, बाकी केटल वगैरह है चाय के लिए.
हां, अच्छा, हा कॅटल पण आहे बघा. हे कॅटल कसा मेड इन इंडियावाला?
हे 1200 रुपयाला आहे.
1200 रुपयाला. वा. आणि बघा इथे मिल्टनचं आहे ना सगळं, मिल्टनचं थर्मस आहे हॉटेलसाठी आहे.
मिल्टनचं थर्मस आहे हॉटेलसाठी.
याची काय किंमत असेल
हे 2800 आहे, 3000 आहे.
तुम्हाला अंदाज आले बघा. एवढं मोठं आहे बघा. हे चहासाठी यूज केलं जातं ना हॉटेलमध्ये, ते आहे बघा. वा. हा, खूप मोठं आहे. किती लिटरचं असेल रे?
2.5 लीटर है.
2.5 लिटरचं आहे बघा. एवढा स्पेस आहे. वा, खूप छान. मिक्सर आहे पेस्ट्रीचा. हे काय आहे दादा?
ये आटा गूंदने के लिए मशीन 5 केजी का, होटल के लिए लगता है ना.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे जे हां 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 हां, पीठ मळण्यासाठी.
हाँ, पीठ.
आणि याची काय किंमत आहे?
हे 15,500 ला.
15,500ला. अच्छा, वा.
बाकी रात झाली, दाल मोठी सगळं साईजवर असतो.
हां, हे का? अच्छा, वा, सर्व साईज उपलब्ध आहे. बघा इकडे हा हे कढाई आहे.
हे लोखंडी कढाया, वडापाव, मंचुरियन घरीसाठी तळायला वगैरे सगळं आहे.
बरोबर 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 बरोबर, हॉटेलसाठी. आणि हे सर्व?
मोठा मिक्सर आहे कमर्शियल स्टीलचा मशीन आहे पीसने के लिए कांदा वगैरह सब.
अच्छा, कमर्शियल. अच्छा अच्छा, कांदा वगैरे किसण्यासाठी बघा मशीन आहे. बघा हॉटेलमध्ये जे पटपट होतं ना कामं, ते या मशीनीमुळे होतात ना.
हाँ, ते
राईट. आणि घरामध्ये बघा किती वेळ लागतो, पण मशीनीमध्ये फटाफट होतात. तर त्याचं कारण हे आहे. आणि याची काय किंमत असेल?
16,000.
16,000. अच्छा. आणि हे हे सगळं
ये जूस मशीन है, 7,500 का है.
ज्यूस मशीन आहे. अच्छा, 7,500. आणि सगळं स्टीलचं आहे ना?
हाँ, ये एल्यूमिनियम और स्टील है, दोन्ही मिक्स है.
ॲल्युमिनियम आणि स्टीलचं आहे. अच्छा,
कढाई है ॲल्युमिनियमची घरेसाठी.
ॲल्युमिनियम स्टीलची कढाई आहे, बरोबर. आणि मग इथे स्टीलचे डबे वगैरे ना, हे बघा हे स्टीलचे डबे आहे.
डबे वगैरे आहे सगळे. एकदम
आणि काय किंमत असेल या डब्यांची?
वेगळे वेगळे आहे सगळे, 250, 300, 500.
तरी एक 250 पासून स्टार्ट आहे. अच्छा.
हां
आणि तुझ्याकडे ते जुना दो नया लो असं असतं, ते पण आहे.
हां, ते पण आहे आपल्याकडे.
ते काय असतं म्हणजे जुना दो नया लो?
हां, ते जुनंच आपलं ॲल्युमिनियम आहे 150 रुपये किलो, स्टील आहे 50 रुपये किलो.
हां, स्टील 50 रुपये किलो, म्हणजे जुनं द्यायचं, आपल्याला नवीन भेटणार.
हां हां, भेटते नवीन.
अच्छा, वा, छान आहे. म्हणजे तुमच्याकडे जर जुनी भांडी असतील तर तुम्ही देऊन नवीनही घेऊ शकता. आणि हे ग्लास कसा आहे?
गिलास अलग अलग 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये.
अच्छा अच्छा.
हे सहासाठी पतीला चाय बनवायचे ते ते हॉटेलसाठी लागतो ना ते.
काय? अच्छा, चहासाठी. हां हां हां, बरोबर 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 बरोबर, हॉटेलसाठी खायला. आणि हे पण ब्रासचं आहे ना?
ब्रास.
याची काय किंमत आहे?
ते 1300 रुपयाला.
1300 रुपये. आणि बघा इकडे बघा चायनीजसाठी बाउल आहे.
हे चायनीजसाठी बाउल वगैरे सगळं.
जर कोणाला चायनीजचा व्यवसाय करायचा असेल ना, ते पण खूप छान आहे. आणि तुझ्याकडे असं पिझ्झा वगैरे बनवण्यासाठी पण आहे का?
सेफ ते पण आहे आपलं.
ते पण आहे का? अच्छा.
थाली आहे, मटा थाली आहे.
हा, इकडे बघा प्लेट्स आहे, प्लेट्स वगैरे सगळं, वाट्या वगैरे, प्लेट्स वगैरे. नाही काय?
हे स्कूप आहे, गहू तांदूळ वगैरे ते.
अच्छा, काय आहे ते? अच्छा अच्छा अच्छा, काजू बदाम पिस्ता बारीक करण्यासाठी.
हे काजू बदाम पीस करता मशीन बारीक.
ओके. याची काय किंमत आहे?
1300 रुपये.
1300 रुपये.
सगळं हॉटेलसाठी लागते एकदम.
अच्छा, हा, हे हॉटेलमध्ये आणून देतात ना आपल्याला, दाल तडका वगैरे आणून देतात तेव्हा.
हाँ, ये सब साठी है होटल के लिए.
हा, हे पण हॉटेलचं आहे बघा. व्हेज कोल्हापुरी जेव्हा आपण मागवतो वगैरे तेव्हा येतं ना.
व्हेज कोल्हापुरी बिर्याणी वगैरे आहे ना ते.
हा, हे कसं पडतं?
हे 120 आहे, 150 आहे.
100. अच्छा, स्वस्त आहे, म्हणजे खूप स्वस्त आहे तुझ्याकडे. अच्छा.
ते कढाया पाहिजे, कढाया पण आहे एकदम लहान
हा, कढई सुद्धा आहे बघा. वा, हा लहान कढई सुद्धा बघा.
एकदम. हा, हे चमचे आहे.
चमचे आहे. ही कसं आहे हे सेट?
हे तांबेचे गिलास आहे.
तांब्याचा ग्लास आहे.
हां, 170 रुपयाला फक्त.
हा कसा पडतो? 170 रुपयाला फक्त.
हां
आणि हे चकलीची आहे ना?
हां, हे 300 रुपयाला.
300 रुपयाला.
हां
अच्छा. आणि यामध्ये ही वाली असते ती
हा, 650 रुपयाला.
650 रुपयाला.
पितळेचा आहे.
अच्छा, पितळेचा आहे ना. हाच सर्वात जुना हाच असायचा ना पूर्वी सर्वांच्या घरी.
ते हो, दिवे दिवे कमल स्टँड.
दिवा आहे, दिवा. हा दिवा, हा बघा सुंदर आहे.
हां,
याची काय किंमत आहे?
450 रुपये.
450 रुपये. आणि हा वाला
हा वाला 120 रुपये मोठा.
120 रुपये. वा.
आणि इथे पण बरीच व्हरायटी आहे बघा.
हे तवा आहे, तवा फ्राय पॅन.
फ्राईड पॅन आहे ना, फ्राईड पॅन. हां, याची काय किंमत आहे स्टार्टिंग?
ते MRPवर डिस्काउंट आहे
किती डिस्काउंट पडतो तरी MRP?
20%. ह्याच्यामध्ये हॉटेलमध्ये 20%
अच्छा, जी MRP असेल त्याच्यावर 20% फ्लॅट डिस्काउंट आहे.
डिस्काउंट. हां,
म्हणजे जर 2000ची असेल तर त्यावर 20% डिस्काउंट. अरे वा.
20% डिस्काउंट.
बघा हे हा तांब्याचा हंडा आहे.
तांब्याचा अंडा आहे,
अच्छा, आणि पितळेचा हंडा.
हे पितळेचा अंडा आहे. हे आपला हवन कुंड करतो ना ते,
हा हा, ते आहे. हे कसं आहे हवन कुंडचं?
हे 400 रुपयाला आहे.
400 रुपयाला. अच्छा, वा. आणि ते वाला हे वाला काय?
हे तांब्याचा मटका आहे, कलरफुल.
तांब्याचा मटका आहे. अच्छा, वा.
ये फ्रेंच फ्राई के लिए कांदा मशीन होटल के लिए लगता है.
काय काय काय?
कांदा मशीन, कांदा के बारीक के लिए.
अच्छा, कांदा बारीक करणे गेले.
हाँ,
अच्छा, आणि याची काय किंमत आहे?
ये 4300 मोठा.
4000. आणि ही वाली कोणती पॉपकॉर्नची मशीन आहे का?
ये पॉपकॉर्न मशीन है
ही कितीला?
ये ना, ये आएगा 12,000 का.
12,000.
ये आइस बॉक्स है,
आईस ठेवण्यासाठी आईस बॉक्स. आणि हा कितीला येतो?
800 रुपये ला मोठा.
800 रुपयाला. अच्छा, आणि त्यानंतर इकडे पण आहे ना तुझ्याकडे लायटर आहे.
ये लाइटर वगैरह है, होटल के लिए लगता है बड़ा बड़ा.
अच्छा अच्छा, लायटर्स आहे.
हाँ, ये ग्राइंडर है 2 किलो का.
आणि हे? अच्छा, ग्राइंडर आहे. आणि इकडे बाकी सगळे असे मोठमोठे ताटल्या वगैरे आणि इकडे टोप वगैरे. चिल्ली कटर बारीक होणार.
हाँ, मशीन सब मिर्ची फोटो दिले ना, कांदा सब 16,000.
हा, हे सर्व बारीक होणार. आणि याची काय किंमत आहे? 16,000. अच्छा, आणि हे?
ये ग्राइंडर है पीसने के लिए बारीक.
अच्छा, या
हे मिक्सर है
मिक्सर आहे. अच्छा, हॉटेलसाठी लागणारे मोठे मिक्सर आहे सर्व हॉटेल.
होटल साठी. हे सगळं हॉटेलचंच आहे. हे ग्राइंडर आहे, हे 2 kgचं ग्राइंडर आहे.
हे ग्राइंडर आहे. अच्छा, अरे वा वा, तर बरीचशी व्हरायटी आहे. आणि हे ताटचा सेट कसा?
प्लेट आहे वगैरे सगळं आहे.
हां, अच्छा, वा. बरंच काही आहे या दादांकडे बघा. आणि टोप पण आहे. आणि टोपची कशी प्राइस आहे त्यांची?
किलोवर आहे, 350 रुपये किलो आहे, 320 आहे, वेगळे वेगळे प्राईज आहे.
किलो आहे. अच्छा अच्छा. आणि मग तू जे काय आता मला दाखवलं त्यामध्ये 20% फ्लॅट ऑफ असतो, डिस्काउंट असतं नाही की आपले व्ह्युअर्स आल्यानंतर तसं पण कमीच असणार ना, बरोबर ना?
डिस्काउंट नाही नाही, फिक्स नाही, कमी कमी. आपला एकदम रिजनेबल रेट और व्यवस्थित और चांगलं क्वालिटी. हे मशीन आहे ज्यूससाठी,
अच्छा, ज्यूससाठी मशीन आहे. ओके, हिची काय किंमत आहे?
1400 रुपयाला आहे.
1400. ही प्लास्टिकची आहे का?
नाही, ॲल्युमिनियम.
ॲल्युमिनियमची आहे.
मोठे मोठ्या झाड आहे लावायला.
हा, झारा पण आहे बघा इकडे.
आणि
कलश वगैरे, फुलपात्र आणि हे सगळं बघा समय आहे.
फुलपात्र आहे, सगळं आहे, समय आहे.
आणि हे टोप कलाई केलेला हा बघा टोप आहे बघा.
पितळेचं टोप आहे, कलाई केलेला आहे.
हे बघा, हा कसा पडतो?
जो पडतो 850 रुपयाला.
850 रुपयाला.
चांगलं जाड आहे, मजबूत आहे.
अच्छा, हा एकदम हेवी आहे, हेवी आहे तो.
प्युअर कासाचा सेट आहे.
बघा, प्युअर कास्याचा सेट आहे. अच्छा, हा ब्रॉन्झ, ब्रॉन्झ बरोबर.
कासा कासा बोलतो ना, प्युअर ब्राउन. वाटी, 2 वाटी, गिलास, चम्मच
हा बरोबर. आणि हा कसा पडणार हा पूर्ण सेट?
4000ला आहे
4000ला पडणार हा सेट पूर्ण. हा बघा, हा पूर्ण सेट आहे ना, हा पूर्ण 4000ला पडणार.
पूर्ण.
ब्रास आणि ब्रॉन्झ या दोघांमध्ये फरक आहे. कांस्य आणि पितळ, पितळ.
हे बघा, हां, याचा आवाज फिरतो ना, हां, खूप वेळपर्यंत ना फिरत राहतो.
ऐसा आवाज आता है. हाँ,
हे गिफ्टिंगसाठी हे खूप छान आहे. आता लग्नासाठी, हां, लग्नासाठी खूप छान आहे.
गिफ्ट के लिए अच्छा है, गिफ्ट देने के लिए.
बरोबर.
अच्छा है गिफ्ट के लिए.
अभी सबसे ज़्यादा सेल,
सब सेल ही होता है अपने पास.
सब सेल होते रहते हैं.
हाँ, इधर रुकता नहीं है, फटाफट बिकता है.
अच्छा अच्छा अच्छा. मग वरती काय ठेवलंयस रे?
ते टी शर्ट आहे हॉटेलसाठी.
अच्छा, हॉटेलसाठी टी शर्ट्स आहे. ओके. हॉटेल जर कुणाला छोटा बिझनेस उघडायचा असेल ना, तर त्यांच्यासाठी टी शर्ट सुद्धा आहे या दादांकडे.
हॉटेलसाठी टी शर्ट आहे, ॲप्रन आहे, शेफ कोट आहे.
वा, ते सुद्धा मिळतं.
हाँ, सगळं भेटतं हॉटेलसाठी. टी शर्ट, ॲप्रन, शेफ कोट सब सब मिलता है.
अरे वा वा, अरे वा, ते सर्व पण. वा वा. म्हणजे जर कुणाला जर छोटा व्यवसाय करायचा असेल तर या शॉपवर या, तुमचं A TO Z काम होईल.
सगळं.
इसका 2850 है।
इसका 2850. ये क्या है?
सूप मटका है, सूप।
सूप मटका. अच्छा अच्छा. और उसके बाद ये, अच्छा अच्छा, कीमा.
ये बटाटा पिलर है, कीमा मशीन है। विस्की का गिलास है कांच का।
ये पिज़्ज़ा ओवन है.
ये पिज़्ज़ा ओवन है। हाँ, ये 16,500 है।
इसका क्या प्राइस होगा? 16,500. अच्छा
ये अपना फ्राई के लिए, समोसा फ्राई के लिए इलेक्ट्रिक कढ़ाई है।
अच्छा, समोसा फ्राई के लिए कढ़ाई.
ये पास्ता जाली है, पास्ता जाली।
अच्छा, ये पास्ता के लिए जाली है. ओके.
ये डीप फ्रायर है।
अच्छा, ये डीप फ्राई है. अच्छा, ओके.
ये अपम है।
ये अपम है. हाँ, अपम साठी है.
ये हॉट पॉट है,
ये हॉट पॉट है, इसमें गरम रहता है ना, चपाती बिपाती रख सकते हैं.
गर्म रहता है। हाँ, सब गर्म रहता है।
अच्छा, और ये क्या है? ये सब लकड़ी का?
ये अपना स्पून स्टैंड है, टिश्यू स्टैंड और ये सब रख सकते हैं।
अच्छा, स्पून का. अच्छा अच्छा अच्छा, हाँ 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 हाँ, राइट राइट. ये प्लेट्स वगैरह.
ये वो अपना केटरिंग अपना इसका प्लेट है।
हाँ हाँ, समझ. ओके. हे बघा, हे सगळे बुफेचे सगळे सेट आहे. बघा, खूप जणांना जो छोटा हॉटेल वगैरे करायचं असेल ना, किंवा काय काय जर त्यांना असं पार्टी वगैरे ठेवतात ना टेरेसवर, त्यांच्यासाठी खूप छान आहे. हे बघा, इकडे बाउल सुद्धा आहे बघा. आणि इकडे बघा मोदकाचे साचे आणि कटर हे सर्व पण उपलब्ध आहे. आणि मोठे मोठे टोप पण आहे. इडली का है क्या?
हाँ, इडली का आटा पीसते हैं ना,
अच्छा, हाँ, इडलीसाठी. हाँ हाँ, वो है. इसका क्या प्राइस है?
इसका 7,500 है।
7,500. और ये क्या है?
ये अपना डोसे का इलेक्ट्रिक डोसा भट्टी,
अच्छा, इलेक्ट्रिक डोशाचं आहे. ओके ओके. हे बघा, अच्छा, ये
वो मोमो स्टीमर है अपना। ये इसका ये इडली का, इडली, हाँ, इडली निकाल।
भी इडली का है ना? अच्छा, इसमें कितना इडली बनता है एक टाइम पे?
इसमें 54 इडली आता है।
54 इडली आता है. अच्छा, ओके.
आटा मेकर है,
और ये आटा मेकर कैसा है? कितना कॉस्ट है?
15,500।
15.5.
ये प्लांट्री मिक्सर है, प्लांट्री मिक्सर
ये क्या है? प्लांट के मिक्सर. ये क्या के लिए यूज़ होता है?
केक के लिए रहता है ना।
केक के लिए. अच्छा, हाँ, अच्छा.
हाँ,
इसका क्या कॉस्ट है?
ये कुछ 38,000 का पड़ता है।
38,000.
38। हाँ, ये पोलराइजर है, ग्रेवी बनाने के लिए, ग्रेवी मशीन होटल के लिए लगता है,
अच्छा, और ये होटल के लिए. और ये क्या बनाता है इसके ऊपर?
ग्रेवी बनाता है।
ग्रेवी, ग्रेवी.
हाँ हाँ,
अच्छा, ग्रेवी बनाने के लिए.
वो सेठ इनका करना चाहिए।
कौन बनाता ना, कौन बैफल कौन।
ठीक है. हाँ हाँ हाँ, बोला.
सैंपल किधर है सब मेरे को बताओ.
इसका क्या कॉस्ट है?
5,500।
5,500.
सैंडविच ग्रिल है, पिज्जा ओवन है,
हाँ, ये ग्रेवी पिज़्ज़ा ओवन है बघा. अच्छा, हाँ, आहे बघा.
ठीक है, कालता है, अलून टोप है, राइस जाली है।
अरे बाप, हाँ, एल्यूमिनियम. अरे बाप रे, इधर तो बहुत बहुत वैरायटी है आपके पास. स्टिक वगैरह, पूरा होटल का A TO Z सामान है. ये क्या है? डोसा, डोसा बनाने के लिए.
डोसा बनाने का
हाँ, ये क्या प्राइस रेंज से चालू होता है?
4,500, 4,000 से चालू है।
4,500, 4,000. हाँ. आणि इथे मोठमोठे टोप आहे बघा, मोठमोठे. ये क्या है इतना बड़ा?
क्या ये अपना इसका जाली है, पानी पूरी का निकालता नहीं है वो, इसके लिए जाली, वो पलटी तेल निकालने के लिए।
ये अच्छा, हाँ हाँ, अच्छा उसके लिए, अच्छा तेल निकालने के लिए.
ये भट्टी है, चूल्हा है,
हां, ही भट्टी आहे बघा. हां,
केटरर्स के लिए, कैंटीन के लिए अंदर बनेगा।
मोठमोठे पार्टी आणि लग्न बिग्नासाठी लागतात ना, ते सगळं टोप आहे.
भाव एकदम होलसेल है, रिटेल नहीं है, होलसेल भाव अपना, भाव के लिए कुछ नहीं टेंशन।
भाव होलसेल आहे. अच्छा, भाव भाव कम हो जाता है ना?
भाव कम होता है ना।
तर मित्रांनो, इकडे ना एक दादा भेटले, ते त्यांनी या शॉपमध्ये खरेदी केली आहे. तर नमस्कार दादा, तर आपण काय खरेदी केली?
नमस्कार. आमच्या घरगुती वापरातल्या ह्या वस्तू आहेत सर्व.
अच्छा, हे सर्व आपण घेतलं.
येस.
अच्छा, अरे वा वा.
आता आम्ही खरेदी करतोय आणि आणखीन काही वस्तू पाहतोय आता, की वेगळ्या डिझाईनमध्ये किंवा वेगळ्या प्रकारच्या काही वस्तू आलेल्या आहेत का मार्केटमध्ये, ज्या इथे अवेलेबल होतात आणि घेता येईल.
हां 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 हां, अच्छा अच्छा. हां, तर तुम्हाला हे मार्केटबद्दल कसं माहिती पडलं?
Mouth publicity, mouth publicity.
mouth publicity, कारण इथे एकदम स्वस्त मिळतं ना?
हो हो हो.
अच्छा, मग
म्हणजे बऱ्याच जणांकडून आम्हाला असं ऐकायला मिळालं की या ठिकाणी वस्तूची क्वालिटी चांगली असते, शिवाय रेटसुद्धा चांगल्या पद्धतीने इथे हे करून दिले जातात.
हां, अच्छा, हां,
त्याच्यामुळे म्हटलं आपण एकदा अनुभव घेऊया आणि त्यासाठी आम्ही आता आलो होतो खरेदीसाठी.
वा वा. तर तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला काय सांगाल इकडे येण्यासाठी?
निश्चितच भेट द्यावी सगळ्यांनी. आपल्याला जर स्टील मार्केटमध्ये भांड्यांमध्ये काही खरेदी करायची असेल तर इथे यावं, पाहावं आणि वस्तू आवडल्या तर आपल्या आवडीप्रमाणे खरेदी करावी.
हां हां, खूप खूप धन्यवाद दादा, thank you.
Thank you.
हे बघा, हे अजून एक ताई आहेत, यांनी पण खरेदी केली आहे. तर ताई, आपण काय घेतलं?
जाळ्या घेतल्या आहेत पापड तळायच्या, चिमटे घेतले आहेत, भात हे गाळायचा जाळी घेतली आहे.
अच्छा, जाळ्या आणि अरे वा वा. अच्छा, आणि कसं पडलं आपल्याला होलसेलमध्ये?
होलसेलमध्ये.
हे सगळं जाळ्या घेतल्या का आपण? अच्छा अच्छा. आणि आपल्याला कसं कळलं या मार्केटबद्दल?
मार्केट माहिती होतं, आमच्याकडे हॉटेल होतं ना, त्यामुळे ते हॉटेलवाली माझी मुलगी यायची खरेदी करायला, तिनेच सांगितलं.
अच्छा अच्छा. हां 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 हां.
आता आम्हाला सामान लागलं की आम्ही इकडेच येतो.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे या दुकानामध्ये हॉटेल रिलेटेड सर्व काही मिळतं आणि सर्व स्वस्तात आहे ना?
हां, सगळं सगळं आहे, A TO Z वस्तू मिळते. हो हो, होलसेलमध्ये मिळतं.
वा वा. तर तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला काय सांगाल इकडे येण्यासाठी?
यावं, अवश्य यावं व्ह्युअर्सनी.
यावं, अवश्य यावं ना, कारण खूप काही एकाच दुकानात आपल्याला सर्व काही मिळत आहे.
यावं. एका दुकानात मिळतं, हो, होलसेल रेटने मिळतं.
बरोबर, होलसेल रेटमध्ये. चालेल, खूप खूप धन्यवाद ताई.
Okay, thank you.
हे दुकान कुठे आहे दादा?
Janta market, Janta market,
Janta market. मग इथे जवळचं स्टेशन कोणतं आहे?
Turbhe station, Turbhe station.
Turbhe railway स्टेशनपासून जवळ आहे.
हाँ, बस Viraj hotel ware.
आणि दुकानाचं नाव काय? Viraj hotel wares. आणि कोणत्या दिवशी बंद असतं?
लास्ट बुधवार बंद.
लास्ट बुधवार. आणि डेली चालू असतं. आणि वेळ काय?
हाँ, डेली चालू है. टाइम 9 से रात 9.
सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
हाँ, सुबह 9 से रात 9.
आणि तुझ्या इथे नेहमी डिस्काउंट असतो ना? डिस्काउंटमध्ये असतात.
हाँ, डिस्काउंट, होलसेल भाव, होलसेल.
वा. आणि होलसेल भावामध्ये असतं आणि सर्व हॉटेलमध्ये लागणारे सर्व साहित्य मिळतात. बरोबर, चालेल. खूप खूप धन्यवाद दादा.
Okay, thank you.
तुम्ही हा नंबर पाहू शकता डिस्प्लेवर, व्हिडिओला पॉज करून या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, हे पाहू शकता.
खेता खेता.
होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटू अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.